त्या निर्णयाला कोणी कोणी समर्थन दिलं आहे आपल्याला माहिती आहे. सगळ्यात पहिल्यांदा काश्मीरने पाकिस्तानात सामील व्हावे ही भूमिका रॉईस्टांनी घेतली. त्याच्यानंतर काश्मीरने पाकिस्तानात जावे ही भूमिका कम्युनिस्ट पक्षाने घेतली. त्यावेळेला समाजवादी पक्ष नव्हता, परंतु तिथे समाजवादी पक्षाचे जे सभासद होते आणि त्यांच्या जी ट्रेड युनियन होती त्यांनी काश्मीरनी पाकिस्तानमध्ये जावे किंवा स्वतंत्र व्हावे असं म्हटलं होतं. आणि म्हणून याच्यामुळे 22-25 वर्षाचे तरुण जे काश्मीरमध्ये होते ते वेद भसीन, बलराजपुरी, अब्दुल खालिद अन्सारी आणि अबाद उल्ला हे नाराज झाले. यांनी आपल्या विचाराचे म्हणून जयप्रकाश नारायण यांना बोलवून घेतले, त्यांची सभा घेतली. जयप्रकाश नारायण यांनी काश्मीरमधली परिस्थिती पाहिली आणि त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये आणि अगदी स्पष्टपणे सांगायचं तर डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली की काश्मीर जननेते शेख अब्दुल्लांच्या मागे आहे आणि म्हणून शेख अब्दुल्ला आणि नॅशनल कॉन्फरन्सची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. याचा कम्युनिस्टांना इतका राग आला की त्यांनी त्याच्या विरोधात निदर्शनं केली. हे मी मुद्दाम सुरुवातीला तुम्हाला पुरोगामी लोकांचं सांगितलं, आता हिंदुत्ववाद्यांचं सांगतो. काश्मीरच्या हिंदू महासभेने ठराव केला होता की काश्मीरने भारतात विलीन होऊ नये, स्वतंत्र राजेशाही हिंदू राष्ट्र निर्माण करावे. ही भूमिका त्यांनी फेब्रुवारी 1970च्या ठरावाने जाहीर केली होती आणि त्यांनी राजाला पूर्ण समर्थन दिलं होतं की राजाने कोणताही निर्णय घेतला, पाकिस्तानमध्ये जाण्याचा जरी निर्णय घेतला तरी सुद्धा हिंदू महासभा त्यांच्यासोबत राहील. संघाचे वर्चस्व असलेली प्रजा परिषद नावाची एक संघटना होती. आधी डोगरा परिषद होती, स्वातंत्र्य मिळतं दिसल्यावर त्याला प्रजा परिषदेत कन्व्हर्ट करण्यात आलं. त्याचे अध्यक्ष प्रेमनाथ डोगरा होते. त्यांनी 1940ला जम्मूमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा सुरू केली. ते संघाचे जम्मू काश्मीरचे प्रमुख होते. ते प्रजा परिषदेचे प्रमुख होते. जनसंघाच्या स्थापनेनंतर पहिल्या जनसंघाच्या अखिल भारतीय जनसंघाचं त्यांना उपाध्यक्ष केलं होतं. त्यांनी वारंवार काश्मीरला हिंदू राष्ट्र म्हणून जाहीर करा असा आग्रह धरला होता. उजव्या विचाराच्या स्वतंत्र पक्षाने देखील काश्मीरनी स्वतंत्र व्हावं अशी भूमिका घेतली. 15 ऑगस्ट 47ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू महासभा, मुस्लिम कॉन्फरन्स यांच्या समर्थकांनी जम्मूमध्ये भारताचा तिरंगा न फडकवता राजा हरिसिंगांचा झेंडा फडकवला होता. त्यांनी बॅनर लावले होते, स्वतंत्र सार्वभौम जम्मू काश्मीर लडाख बाल्टिस्तान राज्य, आणि ह्याचं नेतृत्व प्रेमनाथ डोगरा करत होते. म्हणून प्रश्न असा येतो की भारतामध्ये कोणाला असं वाटत होतं की काश्मीर भारतात येईल? तर मी दोन माणसांची प्रॉमिनंटली नावं घेऊ शकेल. एक जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी यांना असं वाटत होतं की काश्मीर भारतात येऊ शकतं आणि त्यांना काश्मीर भारतात येण्यामध्ये भारताची जी फाळणी झाली त्याचा पराभव दिसत होता, म्हणून तर त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा मुद्दा होता की पुरोगामी शेख अब्दुल्लांच्या नेतृत्वातल्या काश्मीरनी भारतात यावं. या काळामध्ये मी 2 मिनिटात फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक अनुचित भूमिका तुम्हाला सांगतो. जम्मूमध्ये 15 ऑगस्ट 1947ला 55% मुसलमान होते, हे सेन्ससच्या आधारे मी सांगतो. गुरु गोळवलकर स्वतः महाराजांच्या राजवाड्यात जाऊन बसले आणि त्यांनी आपले सगळे प्रमुख म्हणजे बलराज मधोक, केदारनाथ सहानी, विजय मल्होत्रा आणि मदनलाल खुराणा यांना जम्मूत पाठवलं. ते जम्मू मुक्कामी होते आणि जम्मूमध्ये हिंदूंनी मुसलमानांना हल्ला करून पाकिस्तानमध्ये परत पाठवलं. या सगळ्याच्या पाठीमागे गोळवलकर गुरुजी यांचा हात होता. आणि जम्मूमध्ये त्यावेळेला जे झालं आणि मुसलमानांवर जो अन्याय झाला तो एक वेगळा विषय, त्याच्यावर मी नंतर येतो. आता थोडंसं मी 370 कसं आलं ह्याच्याकडे जाण्याच्या आधी सगळ्यांना माहीत असलेला इतिहास 2 मिनिटात सांगतो की शेवटी जेव्हा पाकिस्तानच्या सैनिकांच्या मार्गदर्शनाखाली टोळीवाल्यांनी काश्मीरवर हल्ला केला आणि श्रीनगरपासून 25 किलोमीटरवर ते आले, राजाच्या राजवाड्यातली इलेक्ट्रिसिटी गेली, त्यावेळेला राजा हरिसिंगांनी अत्यंत नाईलाजाने मनाविरुद्ध जाऊन भारतात सामिलीकरणावर सही केली. भारताने सैन्य पाठवलं आणि अशा रीतीने काश्मीर भारतात आलं. जेव्हा भारताने सैन्य पाठवलं त्यावेळेला ह्या सैनिकांना सोबत नॅशनल कॉन्फरन्सचे कार्यकर्ते घेऊन फिरत होते. ते त्यांना संपूर्ण कोण कुठे लपलेला आहे, कोण पाकिस्तानवादी आहे, कोण भारताच्या बाजूने, पाकिस्तानचे सैन्य किती किलोमीटरवर आहे, किती प्रमाणात आहे, ते कसे आहेत, ही सगळी माहिती नॅशनल कॉन्फरन्सचे कार्यकर्ते देत होते. त्यावेळेला भारताचे जे सैन्याचे प्रमुख होते करिअप्पा, ते आणि शेख अब्दुल्ला एका जीपमधून कायम फिरताना दिसतात असं परदेशी पत्रकारांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय सैन्यासोबत फार मोठ्या प्रमाणावरती नॅशनल कॉन्फरन्सच्या कार्यकर्त्यांनी काश्मीरनी भारतात यावं यासाठी प्रयत्न केलेला आहे. जो पाकव्याप्त काश्मीरचा प्रदेश भारतात आलेला नाही, हा प्रदेश यासाठी भारतात येऊ शकला नाही की त्या भागामध्ये पंजाबी भाषा बोलणाऱ्या मुसलमानांचं वर्चस्व होतं आणि हे नॅशनल कॉन्फरन्सचे सभासद नव्हते, म्हणून स्थानिक जनतेचा पाठिंबा नव्हता, म्हणून भारतीय सैन्याला दीर्घकाळ युद्ध करून सुद्धा यश मिळत नव्हतं.
मी आता थोडं 370कडे येतो. एक लक्षात घ्या, भारताची राज्यघटना बनवताना सगळ्या विचाराच्या लोकांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन बनवण्यात आली. श्यामाप्रसाद मुखर्जी घटना समितीचे सदस्य होते आणि 370 कलम बनवण्यामध्ये ते सहभागी होते. जेव्हा कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये गोपाळस्वामी अय्यंगार यांनी 370 कलम मांडलं, त्यावेळा चर्चा न करता एकमताने निर्णय झाला. मी परत एकदा सांगतो, श्यामाप्रसाद मुखर्जी हे काश्मीरचे भारतात सामिलीकरण, काश्मीर प्रश्न युनोत नेणे, सार्वमताच्या आधारे काश्मीर प्रश्नाचा निर्णय घेणे, 370 कलम मान्य करणे, 55 कोटी रुपये पाकिस्तानला देणे या सर्व निर्णयामध्ये कॅबिनेटचे सहकारी म्हणून सहभागी होते. मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट मला सांगितली पाहिजे जी फारसी लोकांना माहीत नाही. 370 कलम बनवताना आपण काश्मीरच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा करून सहमतीने सरदार वल्लभभाई पटेल आणि अय्यंगार यांनी चर्चा करून ते फायनल केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये एक छोटासा बदल शेख अब्दुल्लांना मान्य नसताना, काश्मीरी जनतेच्या प्रतिनिधींना मान्य नसताना केला गेलेला आहे. मूळ जो ठराव ठरला होता त्याच्यामध्ये तो बदल केला आणि तो बदल असा आहे की लोकांनी निवडलेल्या सरकारच्या ऐवजी सत्तेवर असलेले सरकार असा केलेला आहे. म्हणजे सत्तेवर असलेले सरकार म्हणजे राज्यपाल असा देखील होतो आणि याच्यामुळे 1953ला नेहरूंना राज्यपालांच्या पत्राच्या आधारे शेख अब्दुल्ला सरकार बरखास्त करता आलेलं आहे. हा जो बदल झाला हा शेख अब्दुल्लांना माहीत नव्हता. त्यांना ऐनवेळेला बदल सांगण्यात आला. ते सभागृहाबाहेर लॉबीत चर्चेसाठी गेले असताना अचानक गोपाळस्वामी अय्यंगार आणि मौलाना आझाद सभागृहात आले. त्यांनी 370 कलम, त्यावेळेला 306 अ नावानी ते मांडलं गेलं, त्याच्यावरती दुरुस्त्या होत्या. नंतर भाजपत गेलेल्या महावीर त्यागींनी सुद्धा दोन दुरुस्त्या सुचवल्या होत्या. अनाकलनीय कारणामुळे, कोणाला माहीत नाही कोणत्या कारणामुळे, सगळ्यांनी आपापल्या दुरुस्त्या मागे घेतल्या. भाषणे करायचे ठरले होते, सगळ्यांनी आपलं नाव मागे घेतलं, मला भाषण करायचं नाही असं सांगितलं. फक्त एक मौलाना गोव्याचे प्रतिनिधी, त्यांनी एक 5 मिनिटाचं भाषण केलं, लगेच मतदान केलं आणि एक मताने सभागृहामध्ये 370 मंजूर झाले. मग आम्हाला अंधारात ठेवून 370 मध्ये हा बदल केला म्हणून शेख अब्दुल्ला चिडले होते. त्यांनी राजीनामा देण्याची धमकी दिली होती, परंतु शेवटी सरदार पटेलांचा अंदाज खरा ठरला, त्यांनी राजीनामा दिला नाही. आणि म्हणून सरदार पटेलांच्या पत्रव्यवहारांच्या खंडाचे संपादक दुर्गादास म्हणतात की 370 कलम हे सरदार पटेलांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं यश आहे. आता मी 370 कलम सरकारने तर रद्द केलं, काय राहिलं होतं 370 मध्ये? नेहरूच्या काळापासून क्रमाक्रमाने 370चं महत्व कमी केलं होतं आणि काश्मीरचं भारतात विलिनीकरण घट्ट करण्यात आलेलं होतं. फक्त एवढाच भाग शिल्लक राहिला होता की म्हणजे सर्व काळामध्ये, कोणत्याही सरकारच्या काळामध्ये केंद्र सरकारला जे हवे आहेत ते सगळे निर्णय ते काश्मीरमध्ये घेण्यात आले. काश्मीरच्या सरकारने कधीही विरोध केला नाही त्यांना. आणि म्हणून 370 हे फक्त सायकोलॉजिकल, मानसिक शिल्लक राहिलं होतं आणि केवळ भारतीयांना काश्मीरमध्ये संपत्ती घेता येत नाही एवढा एकच भाग त्याच्यामध्ये राहिला होता. आणि भारतीयांना काश्मीरमध्ये संपत्ती घेता येत नाही हा आजच्या काळातला भाग नाहीये. हा 1920-30 पासून काश्मीरमध्ये खदखदत असलेल्या असंतोषामुळे 1928 पासून काश्मीरमध्ये परकीयांनी जमिनी घेऊ नये असा कायदा करण्यात आला. आणि परकीय म्हणजे त्यावेळेला ब्रिटिशांनी घेऊ नये, कारण ब्रिटिशांना काश्मीर आपलं वाटत होतं, त्यांना युरोपसारखं वातावरण वाटत होतं, थंडावा होता तिथे, तिथे निसर्ग होता, ते तिथे घरं घेण्याचा प्रयत्न करत होते. ते सगळं बेकायदेशीर ठरल्यामुळे शेवटी ब्रिटिशांनी डल सरोवरामध्ये आपली बोट हाऊस बांधले आणि हे बोट हाऊस जे होते हे सगळे त्यावेळेला ब्रिटिशांच्या मालकीचे होते. हे 370 कलम तसंही खूपच कमकुवत करण्यात आलं होतं, म्हणून सरकारने 370 कलम रद्द केलं. परंतु मला असं वाटतं की ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये हा प्रश्न येईल त्यावेळेला कदाचित सरकारचा हा निर्णय बेकायदेशीर करण्याची शक्यता, संभाव्यता मला दिसते.